मूत्राशयाच्या किचकट शस्त्रक्रियांचे प्रात्यक्षिक, मूत्राशय आणि प्रोस्टेट संबंधित गुंतागुंतीचे आजार तसेच आधुनिक उपचार पद्धती याविषयी चर्चा करण्यासाठी पुण्यातील baner येथील युरोकुल Urology इन्स्टिट्यूटच्या वतीने दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या सात आणि आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ही कार्यशाळा होणार असल्याची माहिती युरोलॉजिकल सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष डॉक्टर Sanjay Kulkarni यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी भारतातील पहिल्या महिला laparoscopy surgeon doctor Jyotsna Kulkarni, urologist doctor Pankaj Joshi उपस्थित होते. डॉक्टर Sanjay Kulkarni म्हणाले, दोन दिवसांच्या या कार्यशाळेत जवळपास पस्तीस ते चाळीस शस्त्रक्रिया होणार असून युरोकुलमध्ये होणाऱ्या या शस्त्रक्रियांचे लाईव्ह प्रक्षेपण बंतारा भवन येथील सभागृहात जगभरातून आलेले युरोलॉजिस्ट पाहणार आहेत. डॉक्टर Sanjay Kulkarni, डॉक्टर पंकज जोशी यांच्यासह लंडन येथील प्राध्यापक अँथनी मंडी, इटली येथील डॉक्टर गुइडो बार्बगली, तामिळनाडू येथील डॉक्टर गणेश गोपालकृष्णन, लंडन येथील ज्युलियन शहा, डॉक्टर मिरोस्लाव दोर्डोविच, कतार येथील डॉक्टर तारिक अब्बास, अमेरिकेतील डॉक्टर ली झा, डॉक्टर दिमित्री निकोलावस्की या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनात ही कार्यशाळा होणार आहे. भारतातील पाचशे तर विदेशातील ऐंशी तज्ज्ञ युरोलॉजिस्ट या कार्यशाळेत सहभागी होणार आहेत.
आम्ही रिकन्स्ट्रक्टिव्ह Urology म्हणजे मूत्रमार्गातील जे अडथळे आहेत ते दुरुस्त करण्याचे ऑपरेशन्स करायचं सेंटर एकोणीसशे पंच्याण्णव साली भारतात पहिल्यांदा चालू केलं आणि एक जानेवारी वीसशे तेवीस साली म्हणजे साधारणतः दोन वर्षापूर्वी आम्ही हे युरोकुल नावाचं शंभर बेडचं हॉस्पिटल, अद्ययावत हॉस्पिटल पुण्यामध्ये baner मध्ये आम्ही जनतेला अर्पण केलं. आम्ही गेले अनेक वर्ष नवीन जी युरोलॉजिस्ट तयार असतात, रेसिडेंट्स असतात, युरोलॉजिस्ट असतात, ते भारतातले असू देत किंवा परदेशी असू देत, ह्यांना आम्ही शिक्षण द्यायचं काम करत आलेलो आहोत. आणि त्या शिक्षण नुसतं पुस्तकी नसून ॲक्च्युली सर्जरी करताना ते त्यांना बघायला मिळतं. तर अशा प्रकारची कार्यशाळा म्हणजे वर्कशॉप हे पुण्यामधनं आमच्या हॉस्पिटलमधून बंटारा भवन हे शेट्टी लोकांचं जे ऑडिटोरियम आहे साधारणतः पॉईंट एट किलोमीटरवर, तिथं आम्ही करणार आहोत. आमच्याकडे चाळीस पेशंट ॲडमिटेड आहेत. आम्ही साधारणतः तीस ऑपरेशन्स कमीत कमी करून दाखवणार. त्यातली चार ऑपरेशन्स ही रोबोटिक रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी आहेत. त्याच्यासाठी न्यूयॉर्कचे डॉक्टर ली झाओ म्हणून प्रसिद्ध रिकन्स्ट्रक्टिव्ह युरोलॉजिस्ट भारतात पहिल्यांदा येतात. सगळ्यात महत्त्वाचं असं की प्रोफेसर अँथनी किंवा टोनी मंडी हे जगातले सगळ्यात निष्णात हे रिकन्स्ट्रक्टिव्ह युरोलॉजिस्ट समजले जातात. ते लंडनमध्ये प्रोफेसर ऑफ Urology आहेत, ते पण ऑपरेशन्स करून दाखवणार आहेत.
Urethroplasty मुळे मूत्राशय आणि संबंधित विकारांच्या रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे. काही मुलांना जन्मतःच मूत्रविसर्गाची जागा शिश्नाच्या खालील बाजूस असते. अशा रुग्णांसाठी अद्ययावत शस्त्रक्रिया उपलब्ध आहे. तसेच संभोग करण्यास पुरुषाचे लिंग जर अकार्यक्षम असेल तर रुग्णाच्या शरीरात थ्री पीस पिनाईल प्रोस्थेसिस हे उपकरण शस्त्रक्रियेद्वारे बसवले जाते. त्यानंतर रुग्णाच्या इच्छेनुसार अंडकोशाजवळ बसवलेले बटन दाबल्यानंतर पुरुषाचे लिंग ताठ होते आणि तो संभोग करण्यास सक्षम होऊ शकतो, असे डॉक्टर Sanjay Kulkarni यांनी नमूद केले. अपघातामध्ये किडनी आणि लघवीची पिशवी जोडणारी नळी तुटली आणि पोटात लघवी होऊ लागली तर त्या रुग्णाची नाजूक नळी परत जोडण्याचे ऑपरेशन रोबोटच्या सहाय्याने केले जाणार आहे. जगातील सर्वात अद्ययावत टेक्नॉलॉजी रोबोटिक सर्जरी युरोकुलमध्ये मागील दीड वर्ष होत आहेत. ही शस्त्रक्रिया दा विंची रोबोट वापरून केली जात आहे. या कार्यशाळेत विविध प्रकारच्या क्लिष्ट शस्त्रक्रिया रोबोटमार्फत केल्या जाणार आहेत, असे डॉक्टर Sanjay Kulkarni यांनी सांगितले.
आमच्या या कार्यशाळेमध्ये जवळजवळ तीन ब्रिटिश, तीन अमेरिकन आणि अनेक बाकीचे देशातले लोक सर्जरी डेमॉन्स्ट्रेट करून दाखवणार आहेत. आमच्याकडे साधारणतः पाचशे ते सहाशे डेलिगेट्स कार्यशाळेमध्ये असतील आणि दोन दिवस हा कार्यक्रम चालेल, सात आणि आठ डिसेंबर पुढे या आठवड्यामध्ये. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे ऑपरेशन करून दाखवणार, तर लघवीच्या मार्गातला जर का अडथळा असेल, ॲक्सिडेंटमध्ये लघवीचा मार्ग तुटला असेल तो जोडायचं, लघवीचा मार्ग अरुंद झाला असेल तर त्यासाठी एक पंकज जोशी स्टेप आहे ती दाखवायची. समजा लघवीचा मार्ग अरुंद झाला असेल आणि अख्खा लघवीचा मार्ग बिघडला असेल तर कुलकर्णी Urethroplasty करून दाखवायची, जी जगभर प्रसिद्ध आहे. आणि ज्याला लघवी गळते अशा पेशंटला कृत्रिम स्नायू बठ बसवायचा, ज्याला नपुसकता आली आहे अशा पेशंटला पिनाईल प्रोस्थेसिस घालायचा. नंतर रोबोटिक रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी म्हणजे गर्भाशयाचं ऑपरेशन केल्यानंतर जर का लघवी वजायको वजानल फिस्टुला किंवा युरेट्रो वजानल फिस्टुलामुळे गळत असेल तर ती रिपेअर करायचं ऑपरेशन जे पूर्वीच्या काळी कापून ऑपरेशन करायला लागायचं ते आता रोबोटिकली करून आम्ही दाखवणार आहोत. या कार्यशाळेचा उद्देश आहे की भारताची लोकसंख्या जवळजवळ एकशे चाळीस कोटी आहे आणि हा रोग म्हणजे लघवीच्या मार्गाचे अडथळे हे दूर करण्याचं काम भारतभर सगळ्या लोकांना करता यावं म्हणून ही लाईव्ह सर्जरी वर्कशॉप आम्ही पुण्यामध्ये अरेंज केले.
Moshi News NetWorkसाठी मोहित शिंदे, pune.